ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये जेईई व नीट परीक्षांबद्दल मार्गदर्शन शिबिर. रिगल एज्युकेशन सोसायटी संचलित रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये रिगल कॉलेज चिपळूणतर्फे दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी जेईई व नीट परीक्षांबद्दल मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. या शिबिराला गुहागर तालुक्यातील विविध गावांमधील विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
या शिबिराला प्रमुख मार्गदर्शक म्हणून कोटा पॅटर्नचे 15 वर्षाहून अधिक अनुभव असलेले प्राध्यापक नारायण सिंग उपस्थित होते. आपल्या मार्गदर्शन शिबिरामध्ये श्री सिंग यांनी जेईई व नीट या परीक्षाबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनाअंतर्गत श्री सिंग यांनी जेईई व नीट परीक्षा म्हणजे काय, या परीक्षेची उत्तरे कशी सोडवावी, या परीक्षेसाठी कोणत्या विषयांचा अभ्यास करावा लागतो, या परीक्षेसाठी पेपर पॅटर्न कसा असतो, या परीक्षेला गुण कशाप्रकारे दिले जातात याबाबत सखोल मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थी व पालकांच्या शंकांचे निरसन केले. रिगल कॉलेज कोढे चिपळूण येथे 2022-2023 या शैक्षणिक वर्षापासून 11वी व 12वीच्या अभ्यासक्रमासोबत जेईई व नीट परीक्षांची तयारी करून घेतली जाते. यासाठी तज्ज्ञ निवासी प्राध्यापक वर्ग येथे उपलब्ध आहे. या अभ्यासक्रमासाठी प्रवेश परीक्षा दिनांक 7 जानेवारी रोजी रिगल कॉलेज शृंगारतळी येथे आयोजित करण्यात आलेली आहे. या परीक्षामध्ये निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपची सुविधा रिगल कॉलेजमार्फत देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घेऊन उत्तम डॉक्टर व इंजिनियर बनण्याचं स्वप्न पूर्ण करावं, असं आवाहन रिगल एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका डॉक्टर सौ सुमिता शिर्के यांनी केलं आहे. या शिबिरासाठी रिगल एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका डॉक्टर सौ सुमिता शिर्के, प्राध्यापक नारायण सिंग, रिगल कॉलेज चिपळूणचे समन्वयक श्री मुलाणी सर, रिगल कॉलेजच्या प्राचार्या मोरे मॅडम व रिगल कॉलेज शृंगारतळीचे सर्व प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष शिर्के सर, संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के व रिगल कॉलेजच्या प्राचार्या रेश्मा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.